चीनी एआय डेव्हलपर डीपसीकने जगातील अनेक महान लोकांना आश्चर्यचकित केले आहे. डीपसीकचे डीपसीक आर वन मॉडेलने अमेरिकेतील ॲपलच्या ॲप स्टोअरवर धुमाकूळ घातला. यामुळे सोमवारी अनेक एआय आधारित अमेरिकन कंपन्यांचे शेअर्स मोठ्या प्रमाणात कोसळले. डीपसीक कोणी तयार केले याबाबत अजूनही फार कमी लोकांना माहीत आहे. एआय टूल डीपसीकच्या लाँचिंगमुळे अमेरिकेतील टेक स्टॉक्समध्ये प्रचंड मोठी पडझड झाली आहे. एनव्हिडिया आणि गुगल यासारख्या अमेरिकन टेक दिग्गजांच्या तंत्रज्ञान आणि भविष्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. चीनच्या एका मोठ्या कामगिरीमुळे अमेरिका आणि जपानसह जागतिक बाजारात मोठे चढ-उतार दिसून येत आहेत. चीनी एआय डेव्हलपर डीपसीकने जग व्यापले आणि सिलिकॉन व्हॅलीला पाया हादरवून टाकला. एवढेच नाही तर अमेरिकेसह जगभरातील अनेक बाजारांमध्ये डीपसीकने कहर केला. जगातील अनेक श्रीमंत लोकांच्या संपत्तीत मोठी घट झाली. पण असा प्रश्न आहे की डीपसीक नेमकं काय आहे? आणि हे चीनी एआय मॉडेल नेमकं कोणी तयार केलं? एक चीनी एआय स्टार्टअप त्यांच्या अनोख्या नवोपक्रमासाठी ओळखले जाते. या स्टार्टअपचे संस्थापक लियांग वेनफेंग आहेत. या स्टार्टअपने अलीकडेच त्यांचा A I chatbot DeepSeek R one launch केला आणि अल्पावधीतच बाजारात धुमाकूळ घातला. डीपसीक अमेरिकेच्या ॲप स्टोअरवरील सर्वाधिक रेट केलेले मोफत ॲप बनले, ज्याने ओपन एआयच्या चॅटजीपीटीला मागे टाकले. पूर्ण चीनमधील हांगझो येथील एका स्टार्टअपने डीपसीक विकसित केले, जे आपल्या अनोख्या नवकल्पनांसाठी ओळखले जाते. चीनने कृत्रिम बुद्धिमत्ता स्टार्टअप डीपसीकच्या अभूतपूर्व उत्पादनाच्या प्रकाशनाने तंत्रज्ञान जगताला हादरवून टाकले. फोर्ब्सच्या एका अहवालात म्हटले जाते की चीनने केवळ पाच पॉईंट सहा दशलक्ष डॉलर खर्चून डीपसीक एआय मॉडेल विकसित करून संपूर्ण अमेरिकेतील सर्वांना चकित केले. अमेरिकन एआय मॉडेलच्या विपरीत डीपसीक उच्च दर्जाच्या हार्डवेअरशिवाय ओपन सोर्स तंत्रज्ञानावर अवलंबून आहे. डीपसीकचे संस्थापक आणि सीईओ लियांग वेनफेंग यांचे वडील चीनमधील एका प्राथमिक शाळेत शिक्षक होते. चाळीस वर्षीय लियांग यांचा जन्म चीनमधील झांजियांग येथे झाला. शाळेच्या सुरुवातीच्या दिवसांपासूनच त्यांना नवीन गोष्टी शिकण्याची आवड होती. वेनफेंग यांनी बालपणापासूनच आपली आवड जोपासली आणि दिसणाऱ्या कोणत्याही समस्येवर उपाय शोधू लागले. लियांग यांना सुरुवातीला अगदी साधे, सरळ, सोपे शिक्षण मिळाले, पण नंतर त्यांनी अनेक प्रतिष्ठित संस्थांमध्ये शिक्षण घेतले, जिथे त्यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेवरची आपली पकड मजबूत केली. एआय असिस्टंट मॉडेलला अनेकांची पसंती मिळत असून रॉयटर्सच्या वृत्तानुसार या DeepSeek R one power A I चॅटबॉटला एनव्हिडियाच्या H hundred chips वापरून प्रशिक्षित करण्यात आले होते. अशा परिस्थितीत त्याची किंमत साठ लाख डॉलरपेक्षा कमी म्हणजे कुमारे सुमारे बावन्न कोटी रुपये होती. तर याउलट चॅटजीपीटी बनवण्यासाठी सुमारे दहा पटपेक्षा जास्त खर्च करण्यात आला. पदवी शिक्षण पूर्ण केल्यानंतर लियांग यांनी एआय व्यवसायाशी संबंधित अनेक कंपन्या स्थापन केल्या. त्यांनी दोन हजार तेरामध्ये हांगझोऊ याकेबी इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट आणि दोन हजार पंधरामध्ये झेजियांग जिउझांग ॲसेट मॅनेजमेंट कंपनीची स्थापना केली. तर दोन हजार एकोणीसमध्ये हाय फ्लायर एआय देखील लाँच केले, जो दहा अब्ज युआनपेक्षा जास्त किमतीच्या मालमत्तेचे व्यवस्थापन करतो. यानंतर त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये डीपसीक सुरू केले, जे एजीआय विकसित करण्यावर लक्ष केंद्रित करते.